छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य उभं करताना अतिशय निवडक मावळ्यांना घेऊन स्वराज्याचं तोरण बांधलं. तशाच पद्धतीने पंकज पाटीलसारखे निष्ठावंत कार्यकर्ते घेऊन काम करीत असल्याचे सांगत पंकज पाटील माझा चेहरा आहे, म्हणूनच त्याच्यावर जाणीवपूर्वक संपर्क प्रमुखाची जबाबदारी दिली आहे, अशी वल्गना करणारे आमदार महेंद्र थोरवे यांच्या निकटवर्तीयांना फोडायला प्रदेशाध्यक्ष सुनिल तटकरे यशस्वी झाले असून मुंबई येथील कार्यालयात रायगड जिल्हा परिषदेचे माजी सदस्य तथा बांधकाम, अर्थ व नियोजन सभापती शंकर पुंडलिक पाटील आणि शिवसेना कर्जत विधानसभा संघटक पंकज पुंडलिक पाटील यांच्यात महत्त्वपूर्ण बैठक झाली आहे. दोन दिवसात अजित पवारांच्या राष्ट्रवादीत जाहीर पक्षप्रवेश करणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. आमदार महेंद्र थोरवे यांच्या दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीपासून पंकज पाटील सावलीसारखे आमदारांच्या मागे उभे होते. तेव्हापासून दोन वेळा थोरवेंना आमदार करण्यासाठी त्यांनी मोलाची साथ दिली होती. तेव्हापासूनच शिवसेना संघटना वाढीसाठी पंकज पाटलांनी जीवाचे रान केले होते. सुशिक्षित, सुसंस्कृत, अभ्यासू अशी पंकज पाटील यांची ओळख असल्यानेच पंकज पाटील माझा चेहरा आहे म्हणूनच त्यांच्यावर जाणीवपूर्वक खोपोलीची जबाबदारी आमदारांनी दिली होती. पंकज पाटील यांनीही मोठ्या भावाने दिलेली जबाबदारी स्वीकारून यंदाच्या विधानसभेच्या निवडणुकीत खोपोलीतून मतांची आघाडी देऊन विजयी करण्यात मोठी साथ दिली होती. काही महिन्यांपासून पंकज पाटील नाराज असून आमदार थोरवे यांच्याबरोबर कार्यक्रमस्थळी ते दिसत नव्हते. जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे यांनी आमदार थोरवेंना जोरदार धक्का देत जीवाभावाचा सहकारी फोडल्याची चर्चा सुरू आहे. Bureau report, news forty six, Raigad, Khopoli.